बोला पुंडलिकवरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. तो देहसंगे तरी असे परी चैतन्यासारिखा दिसे, पाहता ब्रह्मचेनी कसे चोखाळू भला. ऐसाही परी कौतुके जरी कर्मे करी यज्ञादिके, तरी ती लया जाती निषेखे याच्या ठाई. अवकाळीची अभ्रे जैसी उर्मी विने आकाशी, हारपती अपेसी उदये संती. तैसी विधी विधाने विहिते जरी आवरे तो समजते, तरी ते ऐक्य भावे ऐक्याते पावतीची गा. हो माऊली आपल्याला याचा भावार्थ समजवतात. तो देहधारी तर असतो खरा, पण विचारदृष्ट्या चैतन्यासारखा असंग दिसतो. कारण ब्रह्माच्या कसाला लावून पाहिला तर तो ब्रह्मा इतकाच अत्यंत शुद्ध दिसतो. असा जरी तो केवळ मुक्त आहे तरी पण एखादे वेळेस कौतुकाने यथाविधी यज्ञादिक कर्माचे आचरण करीतो, तरी ती संपूर्ण कर्मे त्याच्याच ठिकाणी आत्मस्वरूपाच्या ठिकाणी लयाला जातात. ज्याप्रमाणे आकाशात अकाली उत्पन्न झालेले पोकळ ढग वृष्टी केल्या वाचून लागलीच आली तशी आपोआप लयाला जातात, त्याप्रमाणे तो जरी वेदविहित कर्माचे यथाविधी यथासांग आचरण करीत असला तरी ती त्याच्या एकत्व निश्चयामुळे ऐक्यासच येतात. कर्माच्या ठिकाणी त्याचा आत्मदृष्ट्या दुजाभाव नसल्यामुळे ती त्याच्या आत्मस्वरूपाच्या ठिकाणी लय पावतात. हे हवन मी होता का ये यज्ञ हा भोगता, ऐसी या बुद्धीशी नाही भिन्नता म्हणोनिया. जे इष्ट यज्ञ यजावे ते हविर्मंत्राशी आघवे, तो तो देखत असे अविनाश भावे आत्मबुद्धी. म्हणून ब्रह्मतेची कर्म ऐसे बोधा आले जया सम, तया कर्तव्य ते नैष्कर्म्य धनुर्धरा. आता अविवेको कुमारत्वा मुकले, जया विरक्तीचे पाणी ग्रहण झाले, मग उपासन जीही आणिले योगाग्नीचे. श्रोतेहो, माऊली आपल्याला याचा भावार्थ समजवतात. कर्माचरणात त्याची दृष्टी कशी असते पहा. हे एक हवन कर्म मी हवन करता, या यज्ञात हा अमुक भोगता, अशा प्रकारे त्याच्या बुद्धीत भिन्न भाव नाहीच. म्हणून तो जे जे इष्ट यज्ञ करीतो त्याच्यातील होमद्रव्ये व मंत्र इत्यादी सर्व तो आत्मस्वरूपाच्या ठिकाणी स्थिर बुद्धी असलेल्या अविनाश भावरूप अर्थात ब्रह्मस्वरूपच आहेत असे तो मा पाहतो. म्हणून अर्जुना, ते कर्म ब्रह्मरूपच आहे. तशी समबुद्धी ज्यांच्या अंतःकरणात बांधली त्याने प्राप्त कर्तव्य कर्म केले तरी ते नैष्कर्म्यच होय. आता ज्याची अविचाररूप बाल्यावस्था गेलेली आहे, अर्थात विवेकरूप तारुण्यात ज्यांनी विरक्तीशी लग्न लाविले, कारण लग्न झाल्या वाचून अग्निसेवा करिता येत नाही. मग ज्यांनी जीव ब्रह्मैक्य रूप जो योगाग्नी त्याची उपासना ज्यांनी आरंभली, जे यजनशील अहर्निशी, जी अविद्या हविली मनेसी, गुरुवाक्य हुताशी हवन केले, तिही योगाग्नी यजिजे, तो दैवयज्ञ म्हणिजे. जे ने आत्मसुख कामिजे पंडुकुमरा. आता अवधारी सांगेल अनेक, जे ब्रह्माग्नी साग्निक, तया ते यज्ञाची यज्ञुदेख उपासिजे. श्रोते हो, माऊली आपल्याला याचा भावार्थ समजवतात. असे जे रात्रंदिवस यज्ञ करणारे आहेत, ज्यांनी गुरुवाक्यरूप अग्नीत मनासह वर्तमान अविद्येचे हवन केले आहे, अर्जुना, ज्या यज्ञाद्वारा आत्मसुखाची इच्छा केली जाते असा यज्ञ त्या योगरूपी अग्नीचे ग्रहण केलेले जे अग्निहोत्री ते करतात व ह्यालाच दैवयज्ञ असे म्हणतात. आता जे ब्रह्माग्नीचे अग्निहोत्री ब्रह्मप्राप्तीची इच्छा करणारे आहेत ते स्वधर्म यज्ञाने यज्ञपुरुषाची उपासना करतात व त्याचविषयी वर्णन सांगतो ते ऐक. एक संयमा अग्निहोत्री ते युक्तित्रयाच्या मंत्री यजन करीती पवित्री इंद्रिय द्रवी. एका वैराग्य रवी विवळे तव संयती विहार केले, ते तपावृत्त झाले इंद्रियानळ. तिनी विरक्तीची ज्वाळा घेतली तव विकरांची इंधने पळीपली. तेत आशा धुमे सांडिली पाचही कुंडे. मग वाक्या विधीची या निर्वडी विषय आहुती उदंडी हवन केले कुंडी इंद्रियाग्नीच्या. श्रोते हो, माऊली आपल्याला याचा भावार्थ समजवतात. कुणी आत्मसंयमरूपी अग्नीमध्ये होम करणारे ते कायिक, वाचिक व मानसिक निग्रहरूपी या तीन युक्तिमंत्राने पवित्र अशा इंद्रियरूप द्रव्याचे हवन करतात. दुसरे कोणी वैराग्य सूर्य उगवल्यावर बरोबर संयमरूपी कुंडाची रचना करून त्या कुंडामध्ये इंद्रियरूप अग्नी ज्ञानाने पेटून तो प्रज्वलित करतात. त्या इंद्रियाग्नीने वैराग्यरूप ज्वाला घेतली तेव्हा लागलीच काम क्रोधादी विकाररूप लाकडे पेटली. पंच ज्ञानेंद्रियरूपी पाच कुंडातून विषय आशारूपी धूर निघून जातो. मग वेदात सांगितलेल्या विधिवाक्याच्या कुशलतेच्या साह्याने इंद्रियरूप आणि अग्नी असलेल्या कुंडात विषयरूपी आहुती देऊन यज्ञ करतात. एकी या परिपार्था दोषू क्षाळिले सर्वथा, अनेकी हृदयारणी मंथा विवेकू केला. तो उपशमे निहाटीला धैर्यवरी दाटीला, गुरुवाक्ये काढीला बळकटपणे. ऐसे समरस मंथन केले तेथ झडकरी का झाले, जे उज्जीवनी झाले ज्ञानाग्नीचे. पहिला वृद्धिसिद्धीचा संभ्रमू तो निवर्तेनी गेला धुमू. मग प्रगटला सूक्ष्मो विस्फारुलिंगी. तया मनांचे मोकळे तेची पेटवून घातले, जे यमाने हळुवारले आई ते होते. तेने साधुकपणे ज्वाळा समृद्धा, मग वासना तरणाचिया समिधा.
स्नेहेसी नानाविधा जाळिल्या ते सोहमंत्रे दीक्षिती इंद्रिय कर्माच्या आहुती ते ज्ञान नळी प्रदीप्ती दिधालिया. पाठी प्राणक्रियेची स्रुवनेशी पूर्णाहुती पडली हुताशी ते तावभृत समरसी सहजे जाहले. मग आत्मबोधीचे सुख जे संयमाग्नीचे हुतशेष तोची पुरोडाशु देख घेतला तिही. एक एशिया ही यजनी मुक्त जे झाले त्रिभुवनी या यज्ञक्रिया तरी अनानी परिप्राप्यते एक. श्रोत्यो, माऊली आपल्याला याचा भावार्थ समजवतात. अर्जुना, अशा प्रकारे कोणी आपल्या सर्व दोषांचे क्षालन केले, दुसरे कोणी हृदयरूप अरणीवर विचाररूप मंथा केला व तो मंथा धैर्यरूप भाराने वरून दाबून धरला आणि शांतिरूप रज्जूने बळकट बांधला व गुरुवाक्यरूप मंत्राच्या साह्याने जोराने मंथन केला, घुसळला. अशा प्रकारे समरसतेने सर्व वृत्तींचे ऐक्य करून मंथन केल्याने तेथे ते तत्काळ उपयोगास आले. त्याचे कारण असे की ज्ञानाग्नी प्रगट झाला तेव्हा प्रथम प्रथम वृद्धिसिद्धींचा मोह हाच कोणी उत्पन्न झालेला धूर तो नाहीसा होऊन गेला की सूक्ष्म अशा ज्ञानाग्नीची ठिणगी उत्पन्न झाली. यमदमानी अगोदरच वाळून हलके झालेले जे निर्दोष मन हेच त्या ज्ञानाग्नीच्या ठिणगीला पेटवण घातले. त्याच्या साह्याने ज्वाला अतीव प्रदीप्त झाल्यानंतर त्यात अनेक प्रकारच्या वासनारूपी समिधांना अनेक प्रकारचा स्नेह हेच कोणी तूप ते लावून त्या जाळल्या. नंतर यज्ञ करणाऱ्या जीवरूपी दीक्षितांनी दीक्षितांनी सोहम या मंत्राने त्या प्रदीप्त केलेल्या ज्ञानरूपी अग्नीत इंद्रिय कर्माची आहुती दिली. शेवटी प्राणक्रियारूपी स्त्रुवा नावाच्या यज्ञपात्रासह ज्ञानाग्नीमध्ये पूर्ण आहुती दिली. म्हणून ब्रह्माक्यरूपी बोध यज्ञाच्या शेवटचे अवभृत स्नान सहजपणे घडले. मग संयमाग्नीत इंद्रियादी होमद्रव्याचे हवन करून बाकी उर्वरित राहिलेले जे आत्मज्ञानाचे सुख तेच पुरोडाश म्हणून त्यांनी घेतले. कोणी अशा रीतीने या यज्ञांनी त्रिभुवनात मुक्त झाले. म्हणून या यज्ञक्रियेला जरी भिन्न भिन्न प्रकारच्या आहेत तरी त्या सर्वांची अखेर फलप्राप्ती प्राप्त स्थान एकच आहे. एक द्रव्ययज्ञ मणिपती, एक तपसामग्रिया निपजीवती, एक योगयागुही आहती जे सांगितले. एकी शब्दी शब्दू यजिजे तो वाग्यज्ञ म्हणिजे, ज्ञानेज्ञे गमिजे तो ज्ञानयज्ञ. हे अर्जुना, सकळ कुवाडे जे अनुष्ठिता अति साकडे, परी जितेंद्रियासीची घडे योगता वसे, ते प्रवीणतेत भले आणि योग समृद्धी आथिले, म्हणून आपणा पातीही केले आत्महवन.
श्रोते हो, माऊली आपल्याला याचा भावार्थ समजवतात. हे जे यज्ञ सांगितले त्यापैकी एकाला द्रव्ययज्ञ असे म्हणतात. एकाला म्हणजेच तपरूप सामग्रीने साध्य केलेल्या यज्ञाला तपोयज्ञ म्हणतात. एकाला अष्टांग साधनाने साधना साधलेला साधनाने साधलेला योग यज्ञ म्हणतात. कित्येक यज्ञात शब्दाने शब्दाचे हवन करतात, वेद वाङ्मयाचे उच्चारण करतात, त्याला वाघयज्ञ म्हणतात. आणि ज्या यज्ञात ज्ञानाने ज्ञेय ब्रह्म कळते, आत्म आत्मत्वाने जाणले जाते, त्याला ज्ञानयज्ञ म्हणतात. अर्जुना, हे सर्व यज्ञ फार सूक्ष्म व अवघड आहेत, कारण याचे आचरण करणे अतीव कष्टकर दुर्घट आहे. परंतु ज्याने इंद्रिय जिंकली आहेत त्यास मात्र ते अधिकारपत्वे करिता येतील. ते या बाबतीत चांगले निपुण असतात व योग सिद्धीने संपन्न असतात. म्हणूनच ते हे यज्ञ करू शकतील, कारण त्यांनी आपल्या जीवबुद्धीचे आत्मस्वरूपाचे ठिकाणी हवन केलेले असते. गोपाल कृष्ण भगवान की जय.